अगर सर ये सर्जरी भी ना करवाते तो भी मैं इनके साथ शादी करने के लिए तयार हो जाती। सर ये ऑपरेशन कराने जा रहे थे, इन्होंने मेरे से पूछा कि तू मेरे साथ चल सकती है क्या? मैंने बोला हाँ मैं चलूँगी। हम दोनों वहाँ पे गए, इनका ऑपरेशन हो गया। इनके दोस्त थे एक भाई, जिनको मैं भाई मानती थी। आज हम अगर साथ हैं ना तो कहीं ना कहीं उनका भी सपोर्ट है।
उस टाइम मैंने एक न्यूज़ पढ़ी थी अखबार में, एक कटिंग आई थी, किसी ने जेंडर चेंज करवाया था। तब से मेरा पूरा माइंड सेट हो गया था ये कहाँ है, कहाँ से मिलेगा, कैसे मिलेगा। तब से मैंने थोड़ा रिसर्च करना चालू कर दिया था। मैंने फिर बहुतों से संपर्क किया, बहुतों से मिला, फिर मैंने देखा, फिर मेरे को फाइनली पहली सर्जरी 2019 25 दिसंबर को करवाई थी। तब से मेरा ट्रीटमेंट शुरू हुआ। 2021 नवंबर को मेरी दिसंबर को फाइनली सर्जरी हुई।
एका शाळामध्ये खेळ हा विषय शिकवणारी एक शिक्षिका होती आणि ती शिक्षिका त्या शाळेमध्ये शिकवत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळाडूंना तयार करत होती. त्याच्यामध्ये काही तरुण होते, काही तरुण्या होत्या, म्हणजे काही विद्यार्थी होत्या तर काही विद्यार्थिनी होत्या. अशा पद्धतीनं ती शिक्षिका त्यांना शिकवत होती. पण मात्र शिकवत असताना त्याच शाळेमध्ये शिकणारी एक तरुणी होती. या तरुणीला ती शिक्षिका मोठ्या प्रमाणात आवडत होती, तर त्या शिक्षिकेला सुद्धा तिची विद्यार्थिनी ही मोठ्या प्रमाणात आवडत होती. म्हणून दोघीजणी एकमेकांना बोलत होत्या. बोलत बोलता यांची चांगली मैत्री झाली आणि या दोघीजणींनी शिक्षण आणि विद्यार्थ्याच्या नात्याच्या पलीकडं जाऊन एकमेकींसोबत लग्न करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र ती जी शिक्षिका होती तीसुद्धा महिला होती आणि तिचं विद्यार्थिनी आहे ती तरुणी होती. पण मात्र कालांतराने त्या शिक्षिकेनं स्वतःमध्ये एवढा बदल करून घेतला, ती महिलेची पुरुष झाली आणि पुरुष झाल्यानंतर त्या विद्यार्थिनीसोबत लग्न केलं. आता त्यांचा संसार सुखाचा सुरू आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, म्हणजे हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते आहे राजस्थानमधील भरतपूरमधील डगी तालुक्यात घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आणि या तालुक्यामध्ये एक कुटुंब होतं, त्या कुटुंबाला 4 मुली होत्या आणि 4 मुलीनंतर पाचवीसुद्धा मुलगी झालेली होती. आणि संपूर्ण गोष्टीला सुरुवात 1994मध्ये झालेली होती. 1994मध्ये पाचवीसुद्धा मुलगी त्या कुटुंबामध्ये झाली. आता मुलगी झाल्यानंतर घरामध्ये आधी 4 मुली आहेत, आता पाचवी मुलगी झाल्यामुळं घरामध्ये थोडं नाराजीचं वातावरण होतं. पण मात्र तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या मुलींना शिकवायचं ठरवलेलं होतं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर 2018मध्ये जेव्हा ती पाचवी मुलगी ही तिचं नाव मीरा होतं. ती मुलगी 24 वर्षाची झाली. 24 वर्षाची झाली असता तिला त्या ठिकाणी एका सरकारी शाळेमध्ये शिक्षिका म्हणून नोकरी लागली. आता शिक्षिका म्हणून नोकरी लागल्यानंतर खेळाडूचं शारीरिक चाचण्या ज्या असतात त्याचं ती शिकवायची, खेळाडू घडवत होती आणि त्या शाळेमध्ये शिकवत होती. मग त्या शाळेमध्ये शिकवत असताना त्या ठिकाणी असणारी एक जी तरुणी आहे त्या तरुणीबरोबर तिची चांगली मैत्री झालेली होती. मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमात रूपांतर झाल्यानंतर त्यांनी लग्न करायचं ठरवलेलं होतं. पण आता दोन महिला एकमेकांसोबत लग्न करू शकत नाहीत, केलं तरी ते सोबत कसं राहतील, काय राहतील, हे वेगवेगळे प्रश्न समाजामध्ये पडलेले असतात. म्हणून ती जी शिक्षिका आहे तिनं काही वर्षापूर्वी पेपरमध्ये इकडं तिकडं माहिती मिळवली होती की आजकाल ट्रान्सजेंडर म्हणजे जेंडर चेंज करून महिलेला पुरुष होता येतं, पुरुषाला महिला होता येतं, ही सगळी माहिती त्या शिक्षिकेनं मिळवली होती. म्हणून तिनं 2019मध्ये दिल्लीमधलं एक मोठं हॉस्पिटल गाठलं आणि त्या ठिकाणी हॉस्पिटल गाठल्यानंतर जे मानसोपचार तज्ज्ञ आहेत यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं. मार्गदर्शन घेतल्यानंतर लिंग परिवर्तन करायचं ठरवलं, म्हणजे जेंडर चेंज करायचं ठरवलं आणि अखेर घरच्यांना समजून सांगून ह्या सगळ्या गोष्टी करून स्वतःचं जेंडरसुद्धा चेंज केलं आणि चेंज केल्यानंतर ती महिलेची पुरुष झाला. आता महिलेचा पुरुष झाल्यानंतर त्यानंतर तिनं त्याच विद्यार्थिनीसोबत लग्न केलं आणि विद्यार्थिनीसोबत लग्न केल्यानंतर हे प्रकरण राज्यासह संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं. आता बरेच जण त्याच्यावर टीकासुद्धा करू लागले की विद्यार्थिनीसोबत लग्न करण्यासाठी तिनं तिचं जेंडर चेंज केलेलं आहे, लिंग परिवर्तन केलेलं आहे, असं बरेच जण म्हणू लागले, टीका करू लागले, नावंसुद्धा ठेवू लागले. पण मात्र जेव्हा त्या मीराला तिचं नाव त्यानंतर बदलण्यात आलं, आरव असं नाव ठेवण्यात आलं, जेव्हा तिला या संपूर्ण प्रकरणाबद्दल विचारलं तेव्हा तिनं स्वतः सांगितलं की लहानपणापासूनच तिच्यामध्ये जे काही बदल होते ते लहानपणापासूनच होत होते. ती जरी शरीरानं महिला असली तरी तिच्यात महिलांसारखे कुठलेही गुण नव्हते. लहानपणापासून तिला मुलींसारखं राहायला आवडत नव्हतं, ती पुरुषांसारखेच कपडे घालत होती, मुलांसोबतच खेळत होती आणि हे सगळं करत असताना ती खेळाडूचं शिक्षण घेत असल्यामुळं ती खेळाडू म्हणून शिक्षिका म्हणून सुद्धा लागलेली होती. आता ज्या पद्धतीनं त्या शिक्षिकेनं स्वतःचं लिंग परिवर्तन करून एका विद्यार्थिनीसोबत लग्न केलं आहे आणि आता त्याचा सगळा संसार सुखाचा सुरू आहे, हे केवळ जेंडर चेंज केल्यामुळंच झालेलं आहे. बघा समाज किती पुढं जात आहे, लोक कशा पद्धतीनं विचार करत आहेत, एकमेकांसोबत राहत आहेत. आता लोक कोणालाही नाव ठेवतात, कशा पद्धतीनं ठेवतात हे काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र या शिक्षिकेनं ज्या पद्धतीनं एक वेगळं पाऊल उचललेलं आहे आणि यामधून तिचा जो सुखाचा संसार सुरू झालेला आहे, ज्या काही त्या चाचण्या तिच्या केल्या होत्या किंवा ते चेंज केलं होतं. त्यामध्ये तिच्या आवाजापासून तर शरीरापर्यंत सगळे काही बदलाव झालेले आहेत आणि त्यांचा संसार आता सुखाचा आहे. आता ज्या पद्धतीनं जेंडर चेंज करण्याचा निर्णय त्या शिक्षिकेनं घेतला आहे आणि त्यांचा सुखाचा संसार सुरू आहे, या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.